नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सांगली येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अंशतः अनुदानित शिक्षकांचे निवेदन सादर. राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांना 1 जानेवारी 2024 पासूनच टप्पावाढ मिळावी या मागणीचे निवेदन आज सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे देण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शासन आपल्या दारी या सांगली जिल्हा दौऱ्यादरम्यान त्यांची भेट घेण्यात आली. या कामी सकाळी खंडेराव जगदाळे सर यांच्या सूचनेनुसार कोल्हापूर व सांगली येथे भेटून निवेदन द्यायचे ठरले होते. आज महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने इस्लामपूर येथे शिवसेना संपर्क कार्यालय उद्घाटन समारंभ ठिकाणी भेट घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी तेथील संयोजकांनी 1 ते 2 मिनिटे वेळ देतो असे सांगितले होते, परंतु मुख्यमंत्री यांना तातडीने दिल्लीकडे जायचे असल्याने हा कार्यक्रम थोडक्यात आटोपून ते या ठिकाणी आले व जवळपास 50 ते 60 निवेदने गडबडीत स्वीकारून पुन्हा एकदा ते परत रवाना झाले. आजचे निवेदन देण्यासाठी प्रमोद पाटील, अर्जुन वडार, राजेंद्र पाटील, संभाजी धनवडे, अधिक माळी, तेजस क्षीरसागर यांच्यासह अनेक अंशतः अनुदानित शिक्षक उपस्थित होते, अशी माहिती सांगली जिल्हा कायम विनाअनुदान शाळा कृती समितीचे सचिव प्रमोद पाटील यांनी दिली आहे. दरम्यान राज्यातील विविध विनाअनुदान शिक्षक संघटना एकत्र येत शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून बुधवार दिनांक 3 जानेवारी 2024 पासून आझाद मैदान मुंबई येथे गेले 2 महिने आंदोलन सुरू होते. तसेच याबाबत शिक्षक समन्वय संघाच्या वतीने बोर्ड परीक्षा पेपर तपासणीवर बहिष्कार देखील टाकला होता, परंतु जवळपास 80 ते 90% लोक चोरून पेपर तपासत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर तो बहिष्कार कालच सर्वानुमते परत घेण्यात आला होता. याबाबत शिक्षक समन्वय संघाचे मुख्य समन्वयक Deepak Kulkarni sir Facebook live करणार असल्याचेही प्रमोद पाटील यांनी यावेळी सांगितले आहे.